शिळ्या फुलांचा सुगंध ताजा करत नवा काळ येत आहे. तुझी नि माझी जुनी युगे मोहरत नवा काळ येत आहे. पडून आहेत दागिने गोठवून अश्रू कमावलेले. पडून आहेत दागिने गोठवून अश्रू कमावलेले, तरी पुन्हा लोचनात मोती भरत नवा काळ येत आहे. इथे न लाटा दुराभिमानी, इथे न लाटा दुराभिमानी, इथे न उद्रेकतो त्सुनामी, सरोवराची प्रसन्नता पाझरत नवा काळ येत आहे. आता न ते गीतकार जे वाढवीत काळा तुझी प्रतिष्ठा, हनी पुढे घाबरून लुंगी धरत नवा काळ येत आहे. मुले न घेती घरात म्हणूनी कुठेतरी हिंडतो बिचारा, अनाथ बापास आपल्या विस्मरत नवा काळ येत आहे. नवीन वस्ती वसेल तिथल्या जुन्या कड्यांचे विचार ऐका. नवीन वस्ती वसेल तिथल्या जुन्या कड्यांचे विचार ऐका. नवीन माळीण घडविण्याला परत नवा काळ येत आहे. कसेल त्याची भले न होवो, जगेल त्याची जमीन होवो. कसेल त्याची भले न होवो, जगेल त्याची जमीन होवो, जिथे तिथे बेफिकीर हा नांगरत नवा काळ येत आहे.
काळ आला पण तरीही वेळ यावी लागते. काळ आला पण तरीही वेळ यावी लागते. काळही मजबूर आहे, वेळ हेही जाणते. का चुनावाच्या आधी नेतृत्व फसवे वाकते? का चुनावाच्या आधी नेतृत्व फसवे वाकते? एकदा निवडून येता जातही उंडारते. राहिले फेडावयाचे पाप गतजन्मातले. राहिले फेडावयाचे पाप गतजन्मातले. संकटांची आज गर्दी कर्ज वापस मागते. आठवाया काल आहे अन उद्या योजावया. आठवाया काल आहे अन उद्या योजावया. वास्तवाशी आज जुळणे नाळ अवघड वाटते.
काल महिमा एवढा की, काल महिमा एवढा की कालची तरुणीयता, काल महिमा एवढा की कालची तरुणीयता, झाकण्यावय सुरकुत्यांना केवढी शृंगारते. पापक्षालन आपुले आपण करावे पण तरी, पापक्षालन आपुले आपण करावे पण तरी, माणसांची जात का गंगेस कोडे घालते? काळ घेतो का परीक्षा कास्तकारांची अशी, काळ घेतो का परीक्षा कास्तकारांची अशी, शेत असते कंच हिरवे तर कधी भेगाळते. जे प्रवाही नांदले ते जिंकले असले तरी, जे प्रवाही नांदले ते जिंकले असले तरी, काल ओघाच्या विरोधी हार विजयी भासते. ठेपला येऊन मृत्यू पण तरी निशिकांतच्या, ठेपला येऊन मृत्यू पण तरी निशिकांतच्या, स्वप्ननेत्री श्रावणाचे का असे रेंगाळते? स्वप्ननेत्री श्रावणाचे का असे रेंगाळते?
का कुणाशीही जुळेना नाळ आता, का कुणाशीही जुळेना नाळ आता, सोबतीला फक्त उरला काय आता? का कुणाशीही जुळेना नाळ आता, सोबतीला फक्त उरला काय आता? केवढा आ वासला आहे पुराने, केवढा आ वासला आहे पुराने, पाहुनी कायास सुटली लाय आता, सोबतीला फक्त उरला काय आता? काय नेत्याची नजर पडली आम्हावर, काय नेत्याची नजर पडली आम्हावर, काय सुद्धा वाटतो लढीवाळ आता, सोबतीला फक्त उरला काय आता? घाव ज्याचे, घाव ज्याचे तोच मग होईल औषध, घाव ज्याचे तोच मग होईल औषध, काय अत्रे काय ठणठण पाय आता, सोबतीला फक्त उरला काय आता? नाचते त्याच्याच तालावर उभे जग, नाचते त्याच्याच तालावर उभे जग, काय झाला या युगाचे चाय आता, सोबतीला फक्त उरला काय आता?
हे अचानक प्रेम का दाटून आले? हे अचानक प्रेम का दाटून आले? बदलणे काळाप्रमाणे टाळ आता. सोबतीला फक्त उरला काळ आता. थांबना, थांबना, डोळ्यात तिजला साठवू दे. थांबना, डोळ्यात तिजला साठवू दे. एक क्षण दारामध्ये रेंगाळ आता. सोबतीला फक्त उरला काळ आता. का कुणाशीही जुळेना नाळ आता. सोबतीला फक्त उरला काळ आता.